मंडळी, सध्या सर्वच मराठी चॅनलनी आपल्या चॅनलचा TRP वाढावा यासाठी कंबर कसलेली दिसते. त्यासाठी नवनवीन धाटणीच्या नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला ते आणत आहेत. अशातच स्टार प्रवाहसुद्धा थोडं तुझं आणि थोडं माझं ही नवी मालिका दाखल झाली आहे. या मालिकेत शिवानी सुर्वे, समीर परांजपे आणि मानसी नाईक यांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. तर या मालिकेने TRPमध्ये रेकॉर्ड ब्रेक कामगिरी केलेली पाहायला मिळते. तर 15 जून ते 21 जून या कालावधीमधील मालिकांचा ऑनलाईन TRP report समोर आला आहे. या TRP रिपोर्टमध्ये पुन्हा एकदा स्टार प्रवाहाच्या मालिकेंनीच बाजी मारलेली पाहायला मिळते. यामध्ये नव्यानं दाखल झालेली थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेने पहिल्याच आठवड्यात रेकॉर्ड ब्रेक कामगिरी केली आहे. या मालिकेने ओपनिंग वीकमध्ये 7.4 एवढा TRP घेतला असून ही मालिका टॉप 5मध्ये सुद्धा पोचली आहे. या संदर्भात मराठी सिरियल ऑफिशियल या इंस्टाग्राम पेजने माहिती दिली आहे. तर टॉप 5 मालिकेची गोष्ट करायची झाली तर पाचव्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहावरील घरोघरी मातीच्या चुली ही मालिका. तर चौथ्या क्रमांकावर आली मुक्ता आणि सागरची प्रेमाची गोष्ट ही मालिका. या यादीमध्ये तिसऱ्या क्रमांकावर आहे लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका. तर दुसऱ्या क्रमांकावर पोहोचली नुकतीच दाखल झालेली थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका. पहिल्या क्रमांकावर आहे ठरलं तर मग ही मालिका. तर ठरलं तर मग आणि थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेच्या पॉईंटमध्ये खूपच कमी फरक आहे. तर थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेने पहिल्याच आठवड्यात रेकॉर्ड ब्रेक कामगिरी केली आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.